झालंच नाही, काय होतच नाही असं म्हणण्यापेक्षा पुढे काहीतरी आपण अजून करायचं आहे चांगलं त्याच्या. हॅलो, नमस्ते, नमस्कार, welcome back to my channel. I hope सगळे मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर संध्याकाळचे वाजलेत पाच आणि आम्ही चाललो आहे बाहेर. माझी मैत्रीण आहे सोबत, अजून एक खाली आहे ती सुद्धा येणार आहे. इथून आधी आम्ही चाललो आहे सोनचाफा जे ज्वेलरीचं शॉप आहे तिथे, आणि तिथून मग आम्ही जाणार आहे नरेंद्रचा एक ऑफिसचा कार्यक्रम आहे तिकडे, कमोडिटीचा एक सेमिनार आहे तर तिथे जाणार. महत्त्वाची गोष्ट अशी की ज्या हॉटेलमध्ये म्हणजे आमच्या स्ट्रगलिंग पिरियडमध्ये हां धनश्री, त्यावेळेस ज्या हॉटेलमध्ये नरेंद्र नाईट ड्युटी करायचे, रिसेप्शनिस्ट म्हणून तिथे काम करायचे तेव्हाच्या काळात त्याच हॉटेलला त्यांचा सेमिनार आहे. सो <laughs> ही एक खूप आनंदाची आणि एक प्राऊड गोष्ट आहे म्हणायला हरकत नाही. तर आम्ही आता चाललोय. तर चलो इथे बघा, ही हिला छान पहिल्यांदाच मी हिला असं, ए इकडे बघ, हा ड्रेस पहिल्यांदाच घातलाय. आलं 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 आली, कोण आली कोण आली कोण आली, चला चला, अजून एक मेंबर आलाय आमचा. <laughs> चला जाऊया सर डायरेक्ट. किल्ली ठेवली. पहिल्यांदाच असं झालंय की ऑन टाइम रेडी होऊन
थांब घालूया, चला ते इकडं.
मी आवरून तयार होते, म्हणलं तू धनश्रीकडे चल म्हणल्यानंतर मी पण लिफ्ट कोणतरी बोलवलेली तेवढ्यात.
आली आहेस. मीच बोलवलेली.
हो का?
होय, मला वाटलं तू फोर्थ म्हणजे चौथ्या मजल्यावर नाही, खाली आली.
पण तीनला थांबली ना लिफ्ट?
पिलू ए ए
अरे तू काल काय पाहिजे, ती लॉक लावून येणार आहे.
ये ये, तिला येते लावायला ये. राजनंदिनी थंबनेलला फोटो, आता थंबनेलला फोटो धनश्रीचा आणि राजनंदिनीचा. कुठे चालली ग?
काय करू आणि काय नको रस्त्यावर. गाडी आली या इकडे.
गाडी यायला लागली बाळ. तर सेमिनारला जाण्याच्या आधी आम्ही सोनचाफा शॉपमध्ये गेलो होतो, पण मला काही इथे विशेष आवडलं नाही. व्हरायटी भरपूर आहे पण गॅरंटी नाही असं ते बोलले. मग म्हणलं घेण्यात काही अर्थच नाही, जर जास्त पैसे देऊन आपण एखादी वस्तू घेत असू तर ॲटलिस्ट गॅरंटी तरी पाहिजेत ना त्या गोष्टींची. सो कॅन्सल केलं, मग इथे काहीही घेतलेलं नाही मी. आणि इथे माझ्या फ्रेंड्स ते मंगळसूत्र वगैरे बघत होत्या. Then इथे या स्टोनमध्ये वगैरे बँगल्स खूप छान आहेत, तर त्या पाहू शकता तुम्ही. तर आता मी इथे येऊन थांबलो आहे. आत माझ्या मैत्रिणी ज्या त्या आत गेलेत आणि बाकी नरेंद्र वगैरे त्यांचं स्पीच वगैरे आहे. आणि त्यानंतर मी आता नरेंद्रांचं झालं की ते बाहेर येतील आणि राजनंदिनीला घेतील आणि मग मी जाईन आत.
एटी पर्सेंट ते नाईन्टी पर्सेंट आहे सर.
प्लस आपण जे क्लायंटला सजेस्ट करतोय पोर्टफोलिओ मॅनेजमेंट, जे थोडक्यात काही ठिकाणी क्लायंटला सांगितलं जातं की ट्रेडिंग केलं जातं, त्याच्यापेक्षा बेस्ट आम्ही फोकस करतोय कशावर की चांगल्या क्वालिटीचे लार्ज कॅपचे स्टॉक घेऊन होल्ड करा, त्याच्यामध्ये पोर्टफोलिओ तुमचा इन्क्रीज करा, जेणेकरून तुमचं भविष्यामध्ये तुम्हाला ते रिटर्न चांगले दिसतील. ट्रेडिंग करण्यापेक्षा इन्व्हेस्टमेंटवर आमचा जास्तीत जास्त भर असतो. त्यासाठी फायनान्शियल प्लॅनिंग पण आपण करून देतो. फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये म्युच्युअल फंड, life insurance.
यानंतर सर्वांनी मिळून जेवण केलं सेमिनारनंतर. बट मी काही आईस्क्रीम वगैरे पण होतं, अनलिमिटेड होतं, पण तरीही मी फक्त एक चम्मच आईस्क्रीम खाल्लं, कंट्रोल केलं स्वतःवरती मी.
थांब.
काय करते बाळ? तर आज फरशी पुसायचं काम नरेंद्रांकडे आहे आणि ते यासाठी करतायत कारण त्यांना निवांत काम करायला भेटतंय, असं खाली वाकून क्लिनिंग करायची गरज नाही आहे फरशी पुसायची, म्हणून तयार झालात. मी म्हणाले कसं काय फरशी पुसतो म्हणायला लागलेत आज. हा, तर आमचं हे जे <laughs> काय काय आवडायला लागलं पिल्लूला? इकडे बाळ सोना, इकडे इकडे इकडे, पटकन पटकन पटकन, अगं आली वैशाली. तर इथे नरेंद्र आज आमच्या अगारोचं जे आमचा स्पिन मोपर आहे तर त्याने फरशी पुसतायत. ए पिल्ला, आता हेअर बघून तुम्हाला कळलं असेलच की मी हेअर ट्रीटमेंट करून घेतलेली आहे. गेले खूप दिवस विचार होता पण फिक्स केलं होतं कधी करायचं कधी करायचं असं चाललं होतं माझं हेअर ट्रीटमेंट. फायनली आता केली, कारण माझे केस ना खूपच अशी कर्ली कर्ली आहेत ओरिजिनल, आणि मला ते नाही आवडत माझे केस ओरिजिनल आहेत ते चांगले दिसत पण नाहीत. आणि मी कंटिन्युअस मग बेल्ट वगैरे घालायचे बघा, कारण ते असे उठून उभारून दिसायचे केस ते, मला तेच नको होतं. आता तुम्हाला जर जास्त फ्लॅट दिसतील कारण ट्रीटमेंट मी आजच केली आहे. सकाळपासून मूड ऑफ होता माझा आणि थोडंसं नव्हतं चांगलं वाटत कामाच्या ह्यानंच, कामाच्या बाबतीमुळेच की जरासं मला ठीक नव्हतं वाटत की मी माझं काहीतरी चुकतं आहे किंवा माझे सबस्क्रायबर्स वाढत नाही आहेत अजून किंवा काय, किंवा मी काय चुकते, कुठे चुकते, हेच हेच माझ्या डोक्यात येत होतं. सो थोडीशी थोडासा मूड ऑफ होतो ऑफकोर्स माझा. मग नंतर मग नरेंद्रनी फार समजावलं मला की आहे त्यात पण समाधान मान, प्लस अजून खूप काही काही चांगल्या गोष्टी आहेत त्या सांगितलं त्यांनी. मग म्हणलं ठीक आहे ओके. आणि मी सकाळी जाणार होते हेअर ट्रीटमेंटसाठी पण मूड ऑफ होतं त्यामुळे गेले नाही नंतर मी. मग अचानकच ठरवलं की चला म्हणलं प्रत्येक गोष्टीची, म्हणजे बघा मला तर असं वाटत होतं की हो, काही पुढे जातच नाही आपण तिथेच कुठंतरी अडकून पडलो आहे असं वाटत होतं मला. पण पुन्हा विचार केला की इथूनपासून पण नवीन सुरुवात आपण करू शकतो आहे कुठल्याही गोष्टीची, म्हणजे अजून काही झालंच नाही, काय होतच नाही असं म्हणण्यापेक्षा पुढे काहीतरी आपण अजून करायचं आहे चांगलं, त्याच्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. ते प्रयत्न केले तरच आपण पुढे जाऊ असा विचार केला आणि ठीक आहे म्हटलं चला. मग परत माझा मूड चांगला झाला. मी जवळजवळ साडेतीनच्या दरम्यान त्यांना फोन केला, अपॉइंटमेंट घेतली आणि असं माझ्या मनात म्हणजे फिक्स नव्हतं की करायचं आहे, पण चला म्हटलं आता करूयाच, थोडंसं मन फ्रेश होईल आपलं. मग मी गेले, चार वाजता स्टार्ट केलं होतं, नऊ वाजले कंप्लीट व्हायला. आणि राजनंदिनीला घरीच ठेवून गेले होते मी, कारण तिथे पण उगाच घरी कसं निवांत खेळते तरी ती, तिथे तिला प्रॉब्लेम होणार म्हणून. नंतर मग नरेंद्र आठच्या दरम्यान तिला घेऊन आले तिकडे आणि मग आम्ही एकत्र परत घरी आलो. असं सगळं झालं आणि केलेत आता छान झाले, छान केलेत. मी नेहमी जाते तिथेच, मिरर सलून राजारामपुरीमध्ये केले. इथे पाहू शकताय. मला तरी जाम आवडलेत. ऑफकोर्स नेहमीसारखेच पहिल्यासारखे आता वाटायला लागलेत, म्हणजे अगदी मी आधी करायचे ना मुंबईला गेल्यावरती करत होते तसे वाटायला लागलेत आता केस. फक्त आता काय आहे की <clears throat> maintain करायची गरजेचं आहे आणि एक दोन वॉश झाल्यानंतर पुन्हा थोडंसं बाउन्स येईल. आता थोडेसे फ्लॅट वाटत आहेत कारण आजच केली आहे मी ट्रीटमेंट. आणि त्यात मला अजून एक चेंज काय वाटतं माहिती आहे, थोडेसे गाल आलेत ना त्यामुळे आधीपेक्षा भांडण्याचा आवाज येतो सारखा, त्यामुळे भीती वाटायला लागली मला. आणि त्यात ना हे जे गाल आलेत ना, आधी नव्हते ना, आता जरा जास्त दिसायला लागलेत, हे पण कमी करायचे आहे आता. तर गेल्या काही दिवसांमध्ये थोडेसे पिंपल्स आलेत मला इथे, तुम्हाला दिसत असतील. आणि ॲक्च्युली पिंपल्स ते लगेच गेले पण असते, पण मला एक त्यावेळेस असं झालं की नाही आपण स्क्वीज करूया स्क्वीज करूया म्हणून मग मी हे हे चेहऱ्यावरती पिंपल्सचे डाग पाडून घेतलेत, जे की मी आता इथे जी पावडर आहे जी दाखवली होती तुम्हाला ती वापरते, त्याचा चांगला इफेक्ट मला जाणवतो आहे. आणि मग मी ते इथे आता अप्लाय करते रोज रात्री झोपताना. इथेच ठेवलं आहे मुद्दामून की की मला सारखं लक्षात यावं रोज रात्री म्हणून. आता सवय झाली सोडा ती. तर तेच आणि त्याचा मला इफेक्ट खरंच चांगला जाणवला आहे. फक्त लावताना ती जी पिंपलवाली पावडर आहे ना ती बरोबर त्या पिंपल्सवरतीच लावायची. आता हे सगळं सुकलेलं आहे, फक्त वरती ते असं म्हणजे जखम वाळत आली की कसं वरती हे होतं तसं झालं, ते मी अजून काढलेलं नाही आहे, आपोआपच निघून जाऊ देत म्हणून. आणि हे पण मी ना काल स्क्वीज केलं, स्क्वीज म्हणजे त्याच्यात असं काही पिंपल मोठा आला नव्हता, पण मी उगाचच स्क्वीज करत बसले आणि त्याच्यामुळे तो डाग पडले. आणि आता मी नाही हात लावणार आहे, हे उगाच विनाकारण मी माझ्या चेहऱ्यावरती डाग पाडून घेतलेत.
ओके, चला ते पण जाईल व्यवस्थित रुटीन फॉलो केल्यावरती. आता भरपूर साऱ्या गोष्टी आल्या. राजनंदिनीचं बोरनान आहे, त्यानंतर मी प्लॅन करते बाहेर जाण्याचा, तो सुद्धा कळेल तुम्हाला लगेच कुठे चालले. म्हणजे मी एक दोन दिवस आधीच सांगेन, जेणेकरून तिथले जे कोणी असेल त्यांना भेटता येईल. नाही तर प्रत्येक वेळेस असं होतं की मी जाते, नंतर व्हिडिओज येतात, मग परत लोक म्हणतात की अरे तुम्ही तू सांगितलीच नाहीस, आम्ही भेटलो असतो. सो मी जाण्याच्या दोन दिवस आधी तुम्हाला सांगेन मी कुठे चालले ते, आणि मग आपण तिथले कोण लोक असतील तर आपण भेटूया नक्कीच. प्रॉब्लेम असं झाला, आमच्याकडे गेले पाणी आणि गुरुवारपर्यंत पाण्याचा प्रॉब्लेम आहे असं म्हणतात. त्यामुळे आता भांडी जी आहेत ना, तर ती बहुतेक आता तशीच ठेवावी लागणार आहेत, कारण पाणी नाही आहे आता. मी थोडंसं आहे साठवून ठेवलं आहे, ते गरजेला लागणार आपल्याला, सो ते तसेच ठेवते. आणि उद्या सकाळी बहुतेक येईलच पाणी. सो कधी आमच्याकडे पाण्याचा प्रॉब्लेम नसतो कधीच, पण असं क्वचित काहीतरी कुठं पाईपलाईनला काय प्रॉब्लेम आला काय आला की असं होतं. आता ॲमेझॉनचे दोन पार्सल आले होते, ते मी ओपनच केलेले नाही, तर ते बघूयात कसं आले. मी एक मागवले, कबूतरची जाळी जी आधी बसवली होती ना, तर ती थोडीशी अशी त्याचं हे वेगळं होतं, प्लास्टिक टाईपमध्ये होते आणि उन्हामुळे कडक होऊन ती तुटली. त्यात मी नव्हते इथे आणि नव्हते, त्याच्यामुळे मग ते गेलं. नरेंद्रनी पण लक्ष दिले नाहीत काय नाही, त्यात वारा, ऊन वारा, पाऊस या सगळ्या गोष्टींमुळे ती खराब झाली. आणि एक साईडची थोडीशी शिल्लक आहे, पण कबूतर येऊन आता कदाचित तुम्हाला आवाज येत असेल, कबूतर येऊन हे करायला लागलेत आणि खाली घाण वगैरे करतायत, म्हणून मग म्हणलं की जाळी हे करूयात. आणि त्यात आता मी जर फिरायला गेलो कुठे बाहेर तर ते त्यांचं राज्यच होणार आहे सगळं. सो म्हटलं बघूया, जाळी मागवले, बघूया कशी आली आहे. मी आत्ता ॲक्च्युली ओपन करणार नव्हते, बट परत म्हणलं की नंतर होणार नाही, मी जर चुकून विसरून गेले आणि मग रिटर्नचा टाईम निघून गेला तर काय करायचं. Okay, anti bird net pigeon बहुतेक मला अडीचशे रुपयाच्या दरम्यान काहीतरी भेटली आहे. हां, दोनशे दोनशे बासष्ट रुपये समथिंग समथिंग नाही, दोनशे बासष्ट रुपयाला मिळाली ही नेट मला. आता काय ओपन नाही करणार मी याला, कारण उद्याच लावायची आहे तिकडे. सो आत्ता काय ओपन करत बसत नाही. अशी अडीचशे रुपयाला मला तर क्वालिटी चांगली वाटते. तो ओपन केल्यावर उद्या परत दाखवेनच तुम्हाला मी. पण हे म्हणजे हा धागा जो आहे ना तो तर चांगलाच आहे, बाकी त्याचे ते स्क्वेअर स्क्वेअर केवढे आहेत, केवढी साईज आहे ते आपण उद्या बघूया लावताना. काय मागवले मी, मीच कन्फ्यूज आहे काय मागवलं. हां, ओके, मी एक गॉगल मागवला होता जो खूप व्हायरल असा आहे. येस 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 दोन्ही एकदम पार्सल आहे त्याच्यात. तरी मी म्हणते की काय आहे याच्यात. एक गॉगल ना अंडर फाईव्ह हंड्रेड खूप जास्त व्हायरल झाला आहे. साड्यांचे कवर्स मागवले. हे बघा, खूप दिवसांपासून मागवायची इच्छा होती माझी साड्यांसाठी कवर. माझ्याकडे नव्हते, मी तसंच एकतर कपाटामध्ये ठेवलेला किंवा मग हँगरला थोड्या, पण कापडी पिशवीमध्ये व्यवस्थित राहतील. हां हां मस्त आहे, मस्त व्यवस्थित साडी राहील. चेन आहे, प्लस खाली इथे आपल्याला ओळखण्यासाठी साडी नेट पण आहे. मस्त मस्त. याची लिंक जर हवी असेल ना तर मला कमेंट करा, मी देते लिंक याची. आणि जर मला ना आपल्या शॉपिंग फीचरमध्ये हे भेटलं ना हे कवर, तर मग मी टॅगसुद्धा करते बघा तुम्हाला, म्हणजे व्हिडिओमध्ये टॅग करते, ते तुम्हाला भेटून जाईल. हा गॉगल पाहायचा आहे कसं आहे. माझ्याकडे आधी एक होता पण तो इथे ठेवून गेले बरं मी, खूप दिवस असाच होता तो राहिलेला, आणि काय झालं त्याचं माहीत नाही नेमकं कशामुळे काय पडलं त्याच्यावर, कुठलं लिक्विड पडलं. चांगलं क्वालिटी होती आणि तो जरा खराबच झाला. सो आता नव्हता माझ्याकडे, पण हा व्हायरल एक होता, व्हायरल होता, खूप आवडला मला. व्हायरल नाही, व्हायरल छान दिसतोय ना. याची किंमत फक्त पाचशे रुपये आहे. छान आहे, क्वालिटी छान आहे, दिसतोय पण छान आणि अगदी हे हलका बिलका नाही आहे, खूप मस्त आहे. हा मला आवडला. <laughs> ओके, तर तुम्हाला याची पण लिंक देते मी तुम्हाला. शंभर टक्के बिनधास्त मागवा ज्यांना गॉगल आवडतो, खूप छान आहे, मस्त. ओके, तर चला मंडळी, खूप कंटाळा आला आहे, झोपते. उद्या परत भरपूर काय काय कामं आहेत. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.